नमस्कार. आपण अलीकडं फिटनेस विषयी आता बरेच आपण जागृत झालेलो आहोत. बरीच जणं बऱ्याच प्रकारचे व्यायाम करतात. कोण जिम करतं, कोण धावतं पळतं, कोण वेगवेगळे खेळ खेळतं, कोण क्रिकेट, फुटबॉल ह्यासारखे खेळ खेळतं. पण हे सगळं करताना थोडंसं प्रॉपर वॉर्मअप केलं नाही किंवा प्रॉपर फॉर्म मारला नाही, म्हणजे व्यवस्थित जसं करायला पाहिजे तसं जर केलं नाही तर बऱ्याचदा sports injury होते. आणि मग ते मुरगळल्यापासून, फ्रॅक्चर होण्यापासून म्हणजे बऱ्याच प्रकारची ती इंजुरी राहू शकते. तर ह्याच विषयी आपण आज आजच्या व्हिडिओत बोलणार आहोत. तर चला सुरू करूया.
नमस्कार. खेळणं, व्यायाम करणं हे आपल्या सगळ्यांनाच आवडतं. पण कधीतरी अचानक एक छोटीशी दुखापत होते आणि सगळा मूडच जातो, बरोबर ना? मग आज आपण याच क्रीडा दुखापतींबद्दल म्हणजे स्पोर्ट्स इंजुरीजबद्दल बोलूया. म्हणजे त्या नक्की होतात कशा, झाल्या तर काय करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना आपल्यापासून दूर कसं ठेवायचं. विचार करून बघा, आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकालाच खेळताना किंवा व्यायाम करताना कधी ना कधी थोडंफार लागलं असेलच. तो अचानक मुरगळलेला पाय, खेचलेला स्नायू किंवा तो सारखा दुखणारा सांधा, असं का होतं आणि अशावेळी पटकन काय करायला हवं हे समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर मग पुढे काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा. आपण सुरुवात करूया या दुखापतींची ओळख करून घेण्यापासून. मग बघूया काही सामान्य दुखापती आणि त्यांची कारणं. यानंतर आर I C E नावाची एक एकदम सोपी फर्स्ट एड पद्धत आहे, ती समजून घेऊ. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, या दुखापतींना टाळायचं कसं यावर बोलूया. चला तर मग थेट विषयाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ही क्रीडा दुखापत म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर कोणताही खेळ खेळताना किंवा व्यायाम करताना शरीराला होणाऱ्या कुठल्याही इजेला आपण क्रीडा दुखापत किंवा sports injury असं म्हणतो. ही इजा अगदी किरकोळ असू शकते किंवा कधीकधी गंभीर सुद्धा. आता बघा, या दुखापतींचे ना साधारणपणे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे ॲक्यूट, म्हणजे जी अचानक एका झटक्यात होते, जसं की धावता धावता पाय मुरगळतो किंवा काहीतरी आदळून हाड मोडतं. आणि दुसरी आहे क्रॉनिक दुखापत. ही हळूहळू शरीराच्या एखाद्या भागाचा जास्त वापर झाल्यामुळे विकसित होते. उदाहरणार्थ टेनिस एल्बो किंवा धावपटूंना होणारे शिन स्प्लिंट्स. मग अशा कोणत्या दुखापती आहेत ज्या खेळाडूंना किंवा अगदी रोज व्यायाम करणाऱ्यांना सुद्धा नेहमीच सतावतात? चला, एक नजर टाकूया. यात सगळ्यात कॉमन म्हणजे मुरगळणे, ज्याला आपण स्प्रेन म्हणतो, किंवा स्नायू खेचले जाणे म्हणजे स्ट्रेन. कधीकधी दुखापत यापेक्षाही गंभीर असू शकते, जसं की हाड मोडणं म्हणजे फ्रॅक्चर किंवा सांधा जागेवरून निसटणं. याशिवाय टेनिस एल्बो, रनर्स नी आणि काही खेळांमध्ये अगदी मेंदूला धक्का बसण्यासारख्या म्हणजे कन्कशनसारख्या इजाही दिसतात. पण एक मिनिट, या सगळ्या दुखापती होतात तरी का? चला, आता आपण त्यामागची काही मुख्य कारणं शोधूया.
आणि गंमत म्हणजे यातल्या बहुतेक दुखापतींना आपण स्वतःच जबाबदार असतो. हो, आपल्याच काही छोट्या छोट्या चुका. म्हणजे बघा, खेळाआधी वॉर्मअप करायचा कंटाळा करणं, चुकीच्या टेक्निकने काहीतरी उचलणं किंवा धावणं, किंवा एकदम जोशमध्ये येऊन क्षमतेपेक्षा जास्तच व्यायाम करणं. एवढंच नाही तर साधे योग्य शूज नसतील तरीही प्रॉब्लेम होतो. आणि हो, ती जुनी दुखापत ज्याकडे आपण चलताय म्हणून दुर्लक्ष करतो ना, तीच पुढे जाऊन मोठी डोकेदुखी ठरते. ठीक आहे, समजा इतकी सगळी काळजी घेऊनही दुखापत झालीच, तर मग लगेच काय करायचं? इथेच आर I C E नावाची एक सोपी पण जबरदस्त प्रभावी फर्स्ट एड पद्धत आपल्या मदतीला येते. आर I C हा एक शॉर्ट फॉर्म आहे, लक्षात ठेवायला अगदी सोपा. यातला आर म्हणजे रेस्ट, दुखापत झालेल्या भागाला पूर्ण आराम द्या. आय म्हणजे आईस, म्हणजे बर्फ लावा, जेणेकरून वेदना आणि सूज कमी होईल. सी म्हणजे कॉम्प्रेशन, सूज वाढू नये म्हणून हलक्या हाताने बँडेज बांधा. आणि ई म्हणजे एलिव्हेशन, म्हणजे दुखापत झालेला भाग हृदयाच्या पातळीपेक्षा थोडा उंच ठेवा. हे चार मुद्दे लक्षात ठेवले तरी खूप मदत होते. आत्तापर्यंत आपण दुखापत झाल्यावर काय करायचं ते पाहिलं, पण एक म्हण आहे ना, उपचारापेक्षा प्रतिबंध बरा, म्हणजे prevention is better than cure. त्यामुळे आता आपण या दुखापती टाळण्यासाठी काय करता येईल यावर बोलूया. खरं तर दुखापतींपासून लांब राहायचं असेल ना, तर काही सवयी लावून घेणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळी खेळाआधी न चुकता वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करणं, खेळताना योग्य टेक्निक वापरणं आणि खेळून झाल्यावर कूल डाऊन करणं, ही त्रिसूत्री तर पाठच करायला हवी. यासोबतच हेल्मेटसारखी सुरक्षक उपकरणं वापरणं, पुरेशी झोप घेणं आणि संतुलित आहार, हे सगळं आपल्या शरीरासाठी एका सुरक्षा कवचासारखं काम करतं. आणि हे वाक्य या सगळ्याचं सार आहे. योग्य तयारी हाच दुखापती टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. आपलं शरीर जेवढं तयार असेल ना, तेवढा दुखापतीचा धोका आपोआप कमी होतो. तर मग या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न नक्कीच विचारायला हवा. आपल्या रोजच्या व्यायामाच्या किंवा खेळाच्या सवयीमध्ये सुरक्षिततेसाठी असा कोणता एक छोटासा पण महत्त्वाचा बदल आजपासूनच करता येईल? यावर विचार करायलाच हवा, कारण शेवटी खेळण्याचा खरा आनंद तेव्हाच आहे जेव्हा आपण सुरक्षित असतो.